नमस्कार. आपण मराठी माणसं, आपल्या रोजच्या जेवणात काय भाजी, चपाती, भाकरी असत्यात. मग आता आपण एक वेळा जर भात खाल्ला का नाही, लगेच आपल्याला दुसऱ्या जेवणाला का नाही भाकरीची आणि चपातीची आठवण येत्या. मग त्यात भाज्या काय आल्या, भरलं वांग, कारलं, दोडका आला, भेंडी आणि पाट्यावर का नाही वाटल्याला खरडा, दही, ही लगेच आपल्याला आठवण येत्या. मग काय सणावाराला कोण धपाटी करतंय, कोण पुरणपोळ्या, कटाची आमटी, त्यात पोळीबरोबर खायला गुळवणी येत्या. हे रोजचं मराठी माणसात. मग कधी तर आपण आता मटणाचा पण प्रकार करतोय, मग त्यात सुक्का आलं, तांबडा पांढरा रस्सा आला, परत आणि त्याच्यात काय आळणी मटण आलं, आळणी भात, पान, हे सगळं आपल्या मराठी माणसांचं जेवण असतं. आणि मराठी माणूस म्हणलं की 15 दिवस गेले की तुम्हाला धपाटे नाही तर थालीपीठ खाऊ वाटणारच. मग त्या थालीपीठाचा प्रकार वेगवेगळा असतोय. कोण पालक घालतंय, कोण मेथी घालतंय, या कोण असं हिरव्या मिरच्या नुसत्या घालून करतंय, कोथिंबीर, असं त्याच्यात पण वेगवेगळा प्रकार असतोय. आता 15 दिवस झालं की नाही धपाटी करून, आता घरातली पण लागल्यात, मेथी पण आल्या आणि धपाटी करा धपाटी करा. मग आता म्हटलं थोडं थोडं मेथी लावली होती आणि आज आता मेथी काढायला पण आल्या, म्हणताना आज का नाही हे काही मेथी काढून मी आज तुम्हाला धपाटी करून दाखवणार. कोण धपाटी म्हणतंय, कोण थालीपीठ म्हणतंय, या आम्ही धपाटीच म्हणतो. चला आता घरला. आता का नाही या घेवड्याच्या एका सरीला का नाही ही गोसावळ्याची एक सरी लावल्या, हिथनं तिथनं फुलं आल्या ती फुलाच्या पाठीमागं ही गोसावळं चालू झाले बघा, बारीक बारीक याला ही काय गोसावळी लागलेली आहे ती. हो काही, हो काही पानाच फळ लागतं या, हे का किती लागल्यात बघा हे बारीक बारीक बारीक. आता ही गोसावळ का नाही जरा असं मोठं मोठं मनगटासारखं झालं का नाही तर कोण ही जी भजी होत्या, भजी तर सोडा, पर ही जी भाजी दोडक्यासारखी लागत्या, सुकी रबरबीत केले का नाही शेंगदाण्याचं कूट, टोमॅटो कांदा घालून लई भारी भाजी लागते हिची. बारीक चिरायची आणि भाजी करायची. तो काय हे लहान लहान आहेत आता, जरा मोठे व्हायला पाहिजे. आता भाकरी चपातीचा कंटाळा आला असला का नाही करायचा तर लय काय करायचं नाही, 3 पिठं मिक्स करायची, गव्हाची, बेसनची, ज्वारीची. ज्वारीचं जरा जास्त घ्यायचं, दोन्ही पिठं थोडे थोडे घ्यायचे. आणि आपल्या घरात पालक असून दे, कोथिंबीर असून दे, चिरून असं केलं का नाही वेगळं काय तर खायला पण होतंय आणि ती रोज भाकरी चपाती खाऊन कंटाळा आलेला असतो, म्हणून असं का नाही वेगळं काय तर खाल्लं की जरा बरं पण वाटतं.
असं पानं काही शेंड घ्यायची धपाटे करताना. मेथी बारीक चिरायची म्हणजे धपाट्यात का नाही पिठात सोपं जाते थापायला. आता तुम्ही कधी पण का नाही धपाटे करायला लागला असा का नाही तर मिरच्या हिरव्या घालायच्या त्याच्यात, पण कशा भाजून घालायच्या चांगल्या, आणि बिन भाजता घातल्या का नाही मग मिरचाट मिरचाट लागते या. बघा ती भाजून केलेल्याची चव किती चांगली लागते आणि असं केलेली चव वेगळी लागते. कधी पण भाजूनच मिरच्या घालायच्या. जरा तेल टाकायचं आणि चांगलं डाग पडेपर्यंत मिरच्या. तर थोडंसं मिरच्या भाजताना तेल घालायचं म्हणजे लवकर मिरच्या भाजतात. त्याच्याबरोबर लसूण पण टाकायचा, एक गड्डा सोलला या, थोडंसं जिरं. मिरच्या चांगल्या भाजून घ्यायच्या, असं मिरचाट मिरचाट लागत नाही, हिरवं हिरवं. आता पाट्यावर हे बारीक सगळं करून घ्यायचं. प्रत्येक वेळेला मिक्स पिठाची धपाटी करावी असं काही नसतं या. आपल्या घरात काय ज्वारी गव्हाचं बेसनचं पीठ असतं याच, त्याची जरी धपाटी केली तरी पण चवीला चांगली लागते. जेवढी तुम्हाला धपाटी करायची का नाही तेवढी तुम्ही ज्वारीचं पीठ. आता हे एक 3 वाट्या मी ही ज्वारीचं पीठ घेतले, त्याच्यात ठेव काही एक अर्धी वाटीच बेसन घालायचं, बेसनचं पीठ, आणि एक अर्धी वाटी गव्हाचं पीठ. अशी तिने पीठ मिक्स करायची, फक्त ज्वारीचं जरा जास्त घ्यायचं. ओवा घेतलाय, ओवा थोडासा हातावर असा मळायचा म्हणजे ह्याचा का नाही वास चांगला येतो, आणि ओवा जरा जास्तच घालायचा, खमंग होत्या धपाटे. एक चमचा हळद घालायची. आता चवीनुसार मीठ टाकायचं. आता ह्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकायची. आता ही पाट्यावर वाटलेलं का नाही लसूण, जिरं आणि हिरवी मिरची हे पण ह्याच्यावर टाकायचं. मेथी मी स्वच्छ धुवून घेतलेले, बारीक चिरलेले, ही ह्याच्यावर टाकायची. मेथी जास्त घालायची किंवा कोथिंबीर चवीला चांगली होत्यात. आता ही सगळं का नाही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घेऊन ह्याच्यात मळायचं, एकदम पाणी घालायचं नाही. असं पीठ लई घट्ट नाही लई पातळ नाही, असं मळून ठेवायचं. आणि एक आता एक 10 मिनटं का नाही ह्याच्यावर झाकून ठेवायचं, म्हणजे पीठ चांगलं भिजतंय आणि फुलतंय पण. आता पीठ भिजवून 10 मिनटं झाले, पीठ व्यवस्थित कसं चांगलं भिजलंय पण आणि फुगलंय पण. असं कापड का नाही पांढरं घ्यायचं आणि जरा पाण्यात, थंड पाण्यातच बुडवायचं. असं पळपटावर हातरून घ्यायचं. पळपटाच्या खाली काहीतरी ठेवायचं म्हणजे का नाही कापडाला काही पण चिकटत नाही खालचं.
पाण्यात थोडा हात घ्यायचा, थोडं थोडं पीठ घ्यायचं. तुम्हाला लहान मोठी केवढी धपाट करायचं तेवढं पीठ घ्या तुम्ही. आणि ह्याला थोडंसं असं थंड पाणी लावायचं आणि असे थापायचे. पहिलं मधलं का नाही जाड असतंय ती बाजूला सरकून घ्यायचं असं. प्रत्येक वेळेला पाण्याचा हात घेतला का नाही हाताला पीठ चिकटत नाही. तुम्हाला लहान मोठी जाड पाहिजे असले पातळ पाहिजे असले त्याप्रमाणे तुम्ही करा. असं व्यवस्थित बघा थापून सगळं घ्यायचं आणि त्याच्यावर अशी बोट उठवायची. आता धपाट टाकायच्या अगोदर कडे थोडंसं तेल सोडायचं तव्याला, म्हणजे खाली चिकटत नाही. आता असं हे तव्यावर टाकायचं आणि वरनं थंड पाणी लावायचं. हो काय व्यवस्थित निघतं या, चिकटत नाही कापडाला काही नाही. आणि ह्याच्यावर झाकून ठेवायचं. धपाट टाकलं तव्यात की झाकून ठेवायचं, नाहीतर धपाट नाही पिट्टाळते, चिरा चिरा पडते. आता वरनं थोडंसं तेल सोडायचं असं. वरची बाजू लई भाजायची नाही, पाठीमागची बाजू पुढची व्यवस्थित भाजले. हे बघा हे का, हे बघा हे आहे का, असं पुढं पीठ ढकलत ढकलत का नाही पळपट ढकला फिरवायचा, म्हणजे गोल येतं या नाही एका साईडला जाड एका साईडला पातळ असं होतं या. आमच्या सासरी का नाही आठवड्यातनं 2 वेळा धपाटे असायची. आणि आमच्या सासूबाई संध्याकाळी काय म्हणायच्या, आज काय भाकरी चपाती करू नका, धपाटीच करा संध्याकाळच्याला. आता मार्केटमध्ये एवढं पदार्थ आल्यात का नाही, महिन्यानं 2 महिन्यानंच लोक धपाटे करा. आता ही धपाट्याचा पदार्थ का नाही हळूहळू विसरूनच चालले ते. पहिलं कसं पायली 2-2 पायली धपाट्याचं दळून आणायचं, जिरं धन हे सगळं घालून वेगवेगळं धान्य असं डबं डबं भरून पीठ धपाट्याचं करून ठेवायचं. म्हणजे कसं कवा पण आपलं पीठ घेतलं केलं तर चालत होतं. आता तसं काय सुद्धा राहिलं नाही. आता हे बघा अशी सगळी धपाटी करून घ्यायची. हे बघा हे मागणं फुडणं किती चांगला कलर आला, व्यवस्थित भाजलंय हे का, अशी सगळी करून घ्यायची धपाटी.